डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त म्हणजे वीस ऑगस्ट वीसशे चोवीस रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आपण दाभोळकर लिखित पंधरा पुस्तकांचा सेट प्रसिद्ध केला. प्रत्येक पुस्तिकाची किंमत रुपये तीस आहे. म्हणजे एकूण चारशे पन्नास रुपये किमतीची पुस्तकं आपण प्रसिद्ध केली. पण लोकांच्यापर्यंत हा विचार पोहोचावा यासाठी सेटची किंमत फक्त रुपये तीनशे ठेवलेली आहे. म्हणजे रुपये तीनशेमध्ये आपल्याला पंधरा पुस्तकांचा सेट घरपोच मिळतो. यामध्ये दाभोळकरांनी मांडलेले विचार म्हणजे पंधरा विषयावरचे विचार आपल्याला यात वाचायला मिळणार आहेत. या उपक्रमाला खूपच मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातून मिळाला. त्यामुळं आता काही निवडक प्रती आपल्याकडे शिल्लक आहेत. कोल्हापूरसाठी कमी प्रती आलेल्या आहेत. ज्यांना हव्या असतील त्यांनी माझ्याकडे म्हणजे अनिल चव्हाण किंवा आमचे रमेश वडणगेकर यांच्याकडे संपर्क करावा. आपल्याला केवळ तीनशे रुपयामध्ये या पुस्तिका, पंधरा पुस्तिका आपल्या घरपोच मिळतील.